झोका खेळताना साडीचा गळफास लागून बालकाचा मृत्यू. जत तालुक्यातील खलाटी येथील दुर्दैवी घटना. खलाटी तालुका जत गावात एक दुर्दैवी घटना घडली असून कौशल्य संतोष देशमुख, वय 10, राहणार कवठे महांकाळ या बालकाचा झोका खेळताना साडीने गळफास लागल्याने मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कौशल्य हा 4 दिवसापूर्वी खलाटी येथे आपल्या मामाच्या घरी आला होता. शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास तो घरालगतच असलेल्या शेडमध्ये एकटाच झोका खेळत होता. खेळताना अचानक त्याचा तोल गेला आणि झोक्यासाठी वापरलेल्या साडीने त्याला गळफास बसला. या दुर्घटनेने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची जत पोलिसात नोंद झाली असून जत ग्रामीण रुग्णालय येथे मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावकऱ्यांनीही या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.